नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? आलेलो आहोत मित्राच्या गावी श्रीवर्धन या ठिकाणी, बापोवली ना गाव, बापोवली या गावी आलेलो आहोत. सो आज आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत हरिहरेश्वर एक प्रसिद्ध देवस्थान आहे. बरीचशी लोक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. तर बरेच दिवस जाऊ जाऊ पण आज आम्ही आलेलो आहोत. तर गणपती बाप्पाचंही दर्शन घेणार आहोत, त्याचबरोबर हरिहरेश्वर एक प्रसिद्ध देवस्थान आहे, त्यांचंही दर्शन घेणार आहोत. सो म्हणजे हा ब्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे. सगळ्यांनी आवर्जून पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता माझ्यासोबत कोण कोण गँगमध्ये आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. सो म्हणजे चला या ब्लॉगला सुरुवात करूया. त्या अगोदर या गँगची ओळख करून देतो तुम्हाला. आता विजयदादांच्या आपण घरी आलेलो आहोत. विजयदादा भोसले आता ड्रायव्हिंग करतात आणि यांच्या घरी आलेलो आहोत आपण. आणि त्याच्या पाठीमागे दादा सुधीर दादा आणि त्याचबरोबर सुनील दादा भोसले आणि आपले मित्र आहेत प्रेमदादा आणि इकडे आदिनाथ. हे सगळे आपली गँग चाललेली आहे आता हरिहरेश्वरला दर्शन घेण्यासाठी. सो बापवली गावातून प्रवास चालू झालाय आणि कोकणातला सुंदर निसर्ग तुम्हाला दाखवतो ब्लॉगच्या माध्यमातून.
वरुणराजा बरसल्यामुळे कोकण अगदी हिरवगार झालेला आपल्याला पाहायला मिळतं. मधून जाणारा रस्ता आणि दोन्ही बाजूस हिरवीगार वनराई हे कोकणचं मुख्य आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतं. आपण नेहमीच प्रवास करतो अशी लालपरी. प्रवास करता करता कोकण कन्या म्हणजेच लालपरी आमच्या समोर आली आणि जुन्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्या. सुंदर अशी कोकणातली गाणी लागली होती आणि त्याचबरोबर कोकणातल्या जुन्या आठवणी आणि एकंदर मित्रांचा गप्पा आणि टप्पा यामुळे प्रवास अगदी सुखकर होत होता. हळू आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो आणि येऊन मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. इथे प्रवाशांना तिकीट काढावे लागते आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. मंदिराच्या परिसरात पोहोचल्यानंतर आम्ही गाडी पार्किंग लावायला गेलो. तर गाडी पार्क करता करता माकड मामा दिसले. कदाचित ते खाण्यासाठी आले असावे, पण आम्हाला बघून ते दूर दूर पळत होते. आम्ही आमची गाडी मस्त समुद्राच्या किनारी लावली आणि थेट पायी चालत आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो.
मंडळी, मंदिराच्या भागात पोचल्यानंतर आपल्याला समोरच दोन स्तंभ पाहायला मिळतात. या ठिकाणाला Dakshin Kashi मंदिर असेही म्हटले जाते. या परिसरात दोन मंदिर आहेत, श्रीदेव Harihareshwar आणि श्री कालभैरव देव असे दोन मंदिर आपल्याला इथे प्रामुख्याने दिसतात. या परिसरात आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं, कारण बाजूला समुद्र किनारा आहे आणि हिरवीगार वनराईत वसलेले हे मंदिर मन मात्र प्रसन्न करून ठेवतं. चला तर मंडळी, आपण मंदिरात देवाचं दर्शन घेऊया. असं म्हटलं जातं की सर्वप्रथम कालभैरव देवाचं दर्शन घ्यायचं आणि त्याच्यानंतर श्री Harihareshwar या देवाचं दर्शन घ्यायचं असं म्हटलं जातं. मंदिरात प्रवेश केल्यानंतर असं कळतं की हे मंदिर खूप पुरातन काळातील आहे, त्यामुळे अनेक भक्तगण या मंदिरात विशेष भेट देत असतात. काळभैरव मंदिरातूनच Harihareshwar या मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. अनेक भक्तगण इथे दर्शन करण्यासाठी येत असतात. मंदिराच्या आतील रचना खूपच सुंदर पाहायला मिळते. हे मंदिर पवित्र स्थान म्हणून ओळखलं जातं. अनेक भक्त मंडळी या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत असतात. काळभैरव देवाचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता Harihareshwar या देवाचं दर्शन घेऊया. हा मंदिराचा मुख्य सभामंडप आहे. हे मंदिर खूप पुरातन काळातील आहे. गाभाऱ्यातील एका पिंडीमध्ये आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवाचं दर्शन मिळते. या ठिकाणाला Dakshin Kashi म्हणून ओळखलं जातं. आपल्याला दक्षिण काशीला जाणं शक्य झालं नाही तर इथे नक्की भेट द्या आणि दर्शन करा. मंडळी, मंदिरात दर्शन झाल्यानंतर आपण आता थोडासा समुद्र किनारा फिरूया. इथला समुद्र किनारा स्वच्छ आणि सुंदर आपल्याला पाहायला मिळतो. मंदिराच्या बाजूलाच हा समुद्र किनारा आहे. हे मंदिर समुद्रकिनारी आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे या मंदिराला एक वेगळीच प्राप्ती निर्माण झाली आहे आणि या ठिकाणी अनेक जण धार्मिक विधी करण्यासाठी येत असतात. त्याच्यामुळे इथला परिसर हा मनाला भावून जातो, कारण कोकण असं आहे ना, अनेक गोड आणि सुंदर ठिकाणं आपल्याला इथे पाहायला मिळतात. चला तर मंडळी, आजचा एपिसोड आपण इकडेच थांबवूया. पुन्हा एकदा भेटू नव्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत हा एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि